ह्यातच मायासारख्याचं यश आहे. परंतु आज जे काही पवारसाहेबांनी जो निर्णय दिला आहे, निर्णय देतील त्या विचारावरती चालू. आता ह्या माढा लोकसभेच्या निमित्तानं मी लोकसभेच्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेतो आहे, संपर्क वाढतो आहे. त्या प्रत्येकाला वाटतंय की त्या ठिकाणी आबा आपला आहे आणि त्या ठिकाणी आपला आबा आपल्यासोबत असावा अशी प्रत्येकाची भावना आहे. परंतु ही निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्या मतदारसंघातनं किती मताधिक्य मिळतं ह्याच्यावर सगळे भवितव्य ठरतात आणि त्या भवितव्यावरती पुढच्या रणनीती ठरतील.
आबा, आपण विठ्ठल परिवाराचं नेतृत्व करताय, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहात. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून शरद पवार साहेबांची मोठी मदत राहिलेली आहे आणि या माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील 42 आणि 15 गावांचा समावेश.
मी लोकसभेसाठी इच्छुक नाही असं मी स्पष्ट शब्दात आणि नम्रपणे त्या ठिकाणी पक्षात सांगितलं.
नारायणआबा पाटील यांचं देखील नाव आता चर्चेत आलंय की खाली.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जसं मगाशी साहेबांनी सांगितलं घरवापसी, अशा बऱ्याच जणांच्या घरवापसी येतील. सगळे आता पाईपलाईनमध्ये आहेत, बरेच जणांशी चर्चा चालू आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतील. ह्याच्यापेक्षा मोठ्या त्या ठिकाणी धक्के हे तुम्हाला विधानसभेच्या वेळेस दिसतील. कित्येक नेते गेलेले परत येतील आणि भयानक पद्धतीनं जे चाललेलं आहे त्याच्यावर एक चांगली फुंकर घालून या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येईल असं मला खात्री वाटतं.
आता तुम्ही सांगितलं जे येतील ते परत शरद पवार स्वीकारतील.
तो पक्ष पार्टी आणि साहेबांचा निर्णय, आमची भूमिका आहे की पार्टी आणि पक्ष वाढवण्यासाठी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना त्यांना पार्टी पक्षाच्या विचारात आणणे.
ओके.